मित्रांनो, Mumbai Goa highway, railway station, market इत्यादी सर्व सुविधांपासून जवळच तुम्ही एखादा NA plot शोधत आहात का? तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पहा. आजच्या आपल्या प्रॉपर्टीचे ठिकाण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच ओरोसमध्ये आहे. मुंबई गोवा नॅशनल हायवे आपल्या प्रॉपर्टीपासून मोजून 700 मीटर अंतरावर असून पूर्णपणे डांबरी रोड अशी ही प्रॉपर्टी आहे. एकूणच 5 गुंठे आकारमानाचा हा प्लॉट असून पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये ही प्रॉपर्टी आहे. संपूर्ण जागेला नीस मारून हद्द निश्चित केलेली आहे. जागेपर्यंत लाईट कनेक्शन देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, ओरोसमधील जैतापकर कॉलनीमध्ये हा प्लॉट असून येथील आजूबाजूच्या लोकवस्तीचा जर विचार केला तर संपूर्ण ही उच्चभ्रू लोकवस्ती येथे आहे. तर आता आपण या प्रॉपर्टीच्या किमतीकडे वळूया. जागा मालकांना या 5.12 गुंठे आकारमानाच्या प्लॉटची जी किंमत अपेक्षित आहे ती म्हणजे 5 लाख रुपये प्रति गुंठा, जी नक्कीच किंचित निगोशिएबल देखील असणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. धन्यवाद.